कलंकित मंत्र्याचा राजीनामा, कोकाटेचा राजीनामा, कोकाटेचा राजीनामा. या फडणवीसचं करायचं काय? फडणवीस गद्दार सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जन आक्रोश आंदोलन गांधी चौक हिंगोली इथे होणार आहे. कलंकित मंत्र्याचे राजीनामे झाले पाहिजे या प्रमुख मागणीसाठी राज्यभरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्याच्यासाठी इथं प्राथमिक स्वरूपाची बैठक घेतली. आमचे जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. मोठ्या उत्साहात आणि मोठ्या जोशात त्या ठिकाणी अकरा तारखेला आम्ही आंदोलन करणार आहोत आणि या कलंकित मंत्र्यांचे आमदाराचे राजीनामे घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही बघित पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. यांनी सांगितलं की आम्ही भ्रष्टाचार संपवू म्हणून सत्तेवर आले, पण सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराचा जर पक्षप्रवेश होत असेल त्या भ्रष्टाचार पार्टी बीजेपीमध्ये आणि शिंदे गटामध्ये होत आहे. कोणाला तरी लालूच द्यायचं आणि पक्षामध्ये घ्यायचं काम करताय, पण सामान्य लोक आजही त्रसलेला, यांना काही घेणं देणं लोकांचे राहिलेलं नाही. ज्या ठिकाणी ज्या तुम्ही बघितलं असेल ते कोकाटे रमी खेळताना तुम्ही बघितलं असेल, उघडं होऊन ते शिरसाट साहेब तुमच्या माझ्यासाठी बिस्टॉल ओढत तुमच्या पैशाची बॅग तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल आणि तुम्ही या ठिकाणी जे काही बॉक्सिंग करताना त्याचे आमदार पाहिले असतील त्या ठिकाणी यांची एवढी दादागिरी असताना पण यांना आज आजपर्यंत निल निलंबित केलं नाही. त्या ठिकाणी आम्ही अकरा तारखेला जन आक्रोश मोर्चा पूर्ण उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये गांधी चौकामध्ये हे करणार आहोत, त्या सरकारचा निषेध करणार आहोत आणि या सरकारला धडा शिकवल्याशिवाय हे जनता गप्प बसणार नाही. येणाऱ्या ज्या स्थानिकच्या निवडणुका आहेत या ठिकाणी जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो की इथली कोणती नगरपंचायत असो, या ठिकाणी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी निर्धार केलेला आहे.